नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असं मुलांच्या आवडीचं चीज सँडविच कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपं आहे, काही मिनिटांमध्ये तुम्ही हे चीज सँडविच तयार करू शकता. तर मुलांना चीज म्हटलं की खूप आवडतं आणि असे वेगवेगळे चीजचे पदार्थ खायला तर खूप. तर या अगोदर मी तुम्हाला पिझ्झाच्या दोन रेसिपी दाखवलेल्या आहेत, अगदी पौष्टिक रेसिपी आहेत. एक गव्हाच्या पिठापासून पिझ्झा केलेला आहे आणि दुसरा नाचणीपासून तयार केलेला आहे. एकदम मस्त बेस्ट तयार होतात, त्याचबरोबर एकदम चवीला पिझ्झा सुद्धा भन्नाट लागतो. आणि पिझ्झा किंवा सँडविच म्हटलं की मुलांना खूप आवडतं. तुम्ही या पद्धतीने नक्की करून द्या, त्यांना अगदी आवडीने खातील. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हे चीज सँडविच कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चीज सँडविच बनवण्यासाठी इथे मी ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत, कांदा, टोमॅटो, चीज स्लाइस घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी पिझ्झा मिक्स मसाला घेतलेला आहे, पिझ्झा सॉस घेतलेला आहे. हे सगळं साहित्य जे आहे ते पिझ्झाला लागणार आहे, तर त्यामुळेच हे जे सँडविच आहे चवीला मस्त होतं. तर सुरुवातीला दोन ब्रेड स्लाइस घ्यायचे आहेत, त्याला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. तर हा पिझ्झा पास्ता सॉस आहे, दोन्हीलाही तुम्ही वापरू शकता असा हा सॉस आहे आणि सँडविचला सुद्धा खूप भारी लागतो. या पद्धतीने दोन्ही बाजूला हा सॉस मी लावून घेते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी चटणी सुद्धा पुदिन्याची बनवून एका साईडला वापरू शकता, ती सुद्धा खूप चवीला छान लागते. तर अशा पद्धतीने सगळ्या दोन्ही ब्रेड स्लाइसला अशा पद्धतीने चमच्याने हा सॉस लावून घ्यायचा आहे. आणि आता याच्यावरून आपल्याला घालायचा आहे कांदा आणि टोमॅटो. इथे मी फक्त कांदा आणि टोमॅटोचा वापर करते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन खूप साऱ्या भाज्या वापरू शकता, कोबी वापरू शकता किंवा शिमला मिरची वापरू शकता. तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही वापरल्या तरी चालेल. अशा पद्धतीने व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो या ब्रेड स्लाइसवर पसरवून घ्यायचा आहे.
आणि आता याच्यावरून पिझ्झा मिक्स मसाला घालते मी. तर तुमच्याकडे नसेल तर धनेजिऱ्याची थोडीशी पूड आणि थोडासा चाट मसाला वापरला तरी चालेल, त्याचीही चव यामध्ये खूप छान लागते. आता आपण याच्यावरून हे चीज स्लाइस ठेवूयात. तर तुमच्याकडे नसेल तर साधं चीज तुम्ही आणून सुद्धा मोजरेला चीज वापरू शकता किंवा प्रोसेस चीज वापरू शकता. ते किसून घातलं तरीही चालेल. अशा पद्धतीने ही दुसरी बाजू बंद करून घ्यायची. इथे आपलं सँडविच तयार आहे. आता आपण सँडविच टोस्टरला तेल लावून घेऊयात. व्यवस्थित चहू बाजूने छान असं तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण एकदाच याला तेल लावून घेतो. आता आपण याच्यामध्ये हे सँडविच ठेवूयात आणि या सँडविचच्या वरून सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित या ब्रेडच्या वरून तेल लावून घ्या, म्हणजे दोन्ही बाजूनी जेवढं छान तेल लावून घ्याल तेवढं छान असा खरपूस रंग येतो आणि छान क्रिस्पी हे सँडविच तयार होतं. त्यासाठी दोन्ही बाजूनी तेल लावून घेणं गरजेचं आहे. आता हा सँडविच टोस्टर आपण बंद करूयात आणि एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे सँडविच भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी हा सँडविच टोस्टर उलट पलट करून अशा पद्धतीने एक छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. एकसारखं उलट पलट करत राहायचं नाही तर एकाच बाजूने करपतं. त्यासाठी इथे मी दोन ते तीन वेळा उलट पलट करून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता आता मस्त असा रंग आलेला आहे, खरपूस एकदम क्रिस्पी असं आपलं हे सँडविच तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. एकदम बारीक गॅसवरती तुम्ही ही सँडविच भाजून घेतलं की चवीला सुद्धा मस्त. इथे आपली मस्त अशी वरून क्रिस्पी आतून चीजी अशी चीज सँडविच तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम खरपूस भाजलेले आहे, एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी वरून झालेली आहेत आणि चवीला तर खूप मस्त लागतात. चीज सँडविच म्हटलं की मुलांच्या आवडीचे आहेत. या पद्धतीने नक्की करून पहा. हे सँडविच मी तुम्हाला कट करून दाखवते. एकदम वरून असे क्रिस्पी झालेले आहेत, चवीला खूप भारी लागतात. तर अशा पद्धतीने नक्की करून पहा. करायला अगदी सोपी आहे. काही मिनिटांमध्ये तुम्ही हे चीज सँडविच तयार करून मुलांसाठी देऊ शकता. आतून तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं कांदा टोमॅटो घातलेला आहे, अगदी मौसूत असं शिजलेलं आहे किंवा ते छान भाजलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं इथे मस्त चीज सँडविच तयार झालेलं आहे. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आजची आपली चीज सँडविचची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.